आषाढ महिन्यात नव्या पाण्यानं त्र्यंबोली देवीची आषाढी यात्रा केली जाते. या यात्रेसाठी मित्रमंडळी आणि नातेवाईकांना बोलावून जेवणावळी घातल्या जातात. तर पंचगंगेचं नवं पाणी त्र्यंबोली देवीला वाहिलं जातं. त्यामुळं टेंबलाईवाडी इथल्या त्र्यंबोली मंदिर परिसरात भाविकांची गर्दी वाढली आहे. पण त्र्यंबोली मंदिर परिसरात कसल्याही मूलभूत सेवा सुविधा नाहीत, त्यामुळं अनेक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
पावसाळा सुरू झाला की कोल्हापूरकरांना त्र्यंबोली यात्रेचे वेध लागतात. आषाढ महिन्यात दर मंगळवारी आणि शुक्रवारी पंचगंगेचं नवं पाणी कलशातून भरून टेंबलाई टेकडीवरील देवीला अर्पण केलं जातं, तर संध्याकाळी सामिष जेवणाचा बेत असतो. आषाढ महिन्यात साजऱ्या होणाऱ्या त्र्यंबोलीच्या यात्रेसाठी कोल्हापुरात विशेष उत्साह असतो. सध्या टेंबलाईवाडी इथल्या त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी गर्दी वाढली आहे. पी डबाकच्या तालावर मिरवणुका काढून हजारो नागरिक टेंबलाई टेकडीवर येत आहेत. पण या परिसरात कसल्याही मूलभूत सुविधा नाहीत. येणाऱ्या भाविकांसाठी स्वच्छतागृह आहे, पण ते नेहमी बंद असतं. या परिसरात फारशी स्वच्छता नाही. पूर्णवेळ सुरक्षा रक्षक नाही किंवा सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले नाहीत. वर्षातून एकदा त्र्यंबोलीची यात्रा साजरी होते आणि त्यावर अनेक कुटुंब आपला उदरनिर्वाह करतात. पण अशा फेरीवाल्यांना आपलं दुकान लावण्यासाठी पुरेशी जागा मिळत नाही, तर पार्किंगसाठी जागा नसल्यानं टेंबलाई टेकडीजवळ अनेकदा ट्रॅफिक जाम होतं. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अखत्यारीत असलेल्या त्र्यंबोली देवीच्या मंदिर परिसरात किमान मूलभूत सुविधा असाव्यात अशी मागणी भाविकांमधून होतीये.